नमस्कार मंडळी, Jadhav In America या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये इंडियानापोलिसमधील चिल्ड्रन म्युझियमचा काही भाग तुम्हाला दाखवला होता. आज त्याच्याच पुढील आपण हा भाग पाहणार आहोत. हे म्युझियम जगातील सर्वात मोठे म्युझियम असल्यामुळे म्युझियममधील गोष्टीसुद्धा तशाच मोठ्या मोठ्या असणार. तर इथं ह्या ठेवलेल्या सर्व गोष्टी या खाणीमधून खनन करून आणलेल्या आहेत. इथं आपल्याला डायनासोरचे सगळे अवशेष पाहायला मिळतात. म्हणजे डायनासोरच्या पायाचे ठसे, त्याचे हाडाचे सांगाडे, दात अशा सर्व गोष्टी पाहायला मिळतात. आणि म्युझियममध्ये आवाज आणि लाईटचा इतका सुंदर इफेक्ट देऊन आपल्याला त्या डायनासोरच्या जगामध्येच घेऊन जातात. आणि बरं का मंडळी, इथं फक्त बघायचं नाही तर आपल्याला संपूर्ण माहितीसुद्धा जाणून घेता येते. तर तिथं प्रत्येक ठिकाणी एक छोटीशी स्क्रीन ठेवलेली आहे. त्या स्क्रीनवरती काही बटन्स असतात. त्या बटनावरती क्लिक केलं की आपल्याला त्या संपूर्ण डायनासोर विषयीची माहिती आपल्याला मिळते. या म्युझियमचं आणखी एक अट्रॅक्शन म्हणजे इथली ही लॅब. या लॅबमध्ये आजही हे वैज्ञानिक डायनासोरच्या हाडांवरती काम करत आहेत. आणि इथं आल्यावरती आपल्याला फॉसिल्स म्हणजे डायनासोरची हाडे कशी स्वच्छ केली जातात हे आपल्याला प्रत्यक्ष पाहायला मिळतं आणि शिकायलाही मिळते. डायनासोर हे फक्त जमिनीवरतीच नाही तर समुद्राखाली सुद्धा डायनासोर राहत होते. आणि हा भयानक असा दिसणारा आहे मेसोसॉर. त्याची जवळपास 15 मीटर इतकी लांबी आहे आणि त्याचं अन्न काय असायचं तर समुद्राखालचं इतर सागरी जीव तो खात होता. म्युझियममध्ये मुलांना प्रत्यक्ष शिकायला मिळेल अशा ॲक्टिव्हिटीसुद्धा आहेत. इथे आपण पाहणार आहोत अमेरिकन पॉप कल्चरचा इतिहास. इथे जवळपास 100 जोडी काउबॉय बूट्स आहेत. इथे जवळपास 14,000च्या वर कॉमिक्स बुक्स आहेत.
टॉयज सेक्शनमध्ये अनेक प्रकारचे माइनक्राफ्ट, लेगोज, बार्बी यासारखे अनेक प्रकारचे टॉयज आपल्याला इथं पाहायला मिळतात, ज्यावरती अनेक लाखो मुलं आजपर्यंत खेळली. मंडळी, आपण अनेक TV serial, movies आणि शोमध्ये अनेक मोठे कलाकार छान छान ड्रेसेस घालताना बघतो, पण हे ड्रेसेस प्रत्यक्ष पाहायची संधी या म्युझियममध्ये आपल्याला मिळते. आणि बरं का, हे ड्रेस फक्त तिथं ठेवलेलेच नाहीत, तर हे ड्रेस त्या कलाकाराने कोणत्या मूवी किंवा सिरियलमध्ये तो ड्रेस घातला होता हे प्रत्यक्ष तिथं स्क्रीनवरती सुद्धा दाखवण्यात आलेलं आहे.
आणि म्युझियममध्ये अतिशय कमालीचा भाग म्हणजे इथे मिनिएचर वस्तूसुद्धा आहेत. अतिशय लहान प्रमाणात घरांची, खोल्यांची रचना इथे केलेली आपल्याला दिसते. आणि महत्त्वाचं म्हणजे I spy game प्रकारातील अनुभव इथे आपल्याला अनेक प्रकारच्या वस्तू शोधायला मिळतात. इथे सुमारे 1100च्या वरती मिनिएचर वस्तू आहेत. इथं बारीक सूक्ष्मपणे जर बघितलं तर अतिशय छोट्या छोट्या इथं आपल्याला चेअर्स, टेबल्स, कपाटे असं बनवण्यात आलेलं आहे. अतिशय लहान असा डायनिंग टेबल आपल्याला इथं दिसत आहे. अतिशय छोट्या स्वरूपातील टेबल, खुर्च्या, चेअर, कार्पेट आणि झुंबर सुद्धा बघायला फार मजा येते. प्रत्येक मिनिचरमध्ये आय स्पायने आपल्याला काय शोधायचं आहे हे तिथं दिलेलं आहे. यामध्ये इथं आपल्याला एक मांजर शोधायचे आहे. या भागामध्ये मोठ्या आकाराचे AR किंवा डिजिटल मिरर आहेत, ज्यामध्ये फक्त आपले प्रतिबिंबच दाखवत नाहीत तर ते बदलतात किंवा मजेदार ॲनिमेशन सुद्धा तयार करतात. इथं हात लावला की रंग बदलतो किंवा चेहराच डिस्टॉर्ट होतो. हे लहान मुलांसाठी अतिशय आकर्षक आणि असं मजेदार आहे. केवळ फक्त आपल्या आकृतीच किंवा प्रतिबिंबच नाही तर इथं शिकण्याचं मिनिएचर रूम अधिक विस्तृत आणि रिअलिस्टिक दिसण्यासाठी इथं मिरर सेटअप सुद्धा आहे.
इथं साधन सुद्धा आहे.
लहान मुलांना निरीक्षण कौशल्याला चालना तर मिळतेच, पण कोणत्याही वस्तूचं आकार, अंतर आणि संतुलन, सिमेट्री कसं दिसतं हे या पद्धतीनं शिकवता येतं. आपण सगळेच असे पाळण्यामध्ये लहानपणी बसलेले आहोतच. असाच पाळणा इथं या म्युझियममध्ये सुद्धा आहे आणि मुलांना इथे छानपणे एन्जॉय सुद्धा करता येतो.
आता आपण आलेलो आहोत ट्रेजर ऑफ the अर्थमध्ये. इथं आपल्याला इतिहास आणि पुरातत्व काळातील अनेक गोष्टी पाहायला मिळणार आहेत. इथं आपल्याला मिसरमधल्या सम्राट सेतीच्या काळातील सैनिकांच्या मूर्ती पाहायला मिळतात.
हे आहे इंटरनॅशनल स्पेस स्टेशन मॉडेल.
ज्यामुळं आपल्याला अंतराळमध्ये ॲस्ट्रॉनॉट कसे राहतात आणि कसं काम करतात ह्या मॉडेलमुळं आपल्याला समजतं. आता आपण बसलेलो आहोत एका गोल डोम थिएटरमध्ये आणि हे जे थिएटर आहे हे पूर्णपणे गोल स्वरूपाचं आहे आणि इथं वापरण्यात आलेलं तंत्रज्ञान आहे ते पूर्णपणे अत्याधुनिक आहे. म्हणजे इथलं जे प्रोजेक्शन आहे ते 4K रिझोल्युशनचं आहे. इथलं साऊंड, लाईट इफेक्ट हे पूर्णपणे न्यू टेक्नॉलॉजीचं आहे. आपण आता ज्या चेअरवरती बसलेलो आहोत ती चेअरसुद्धा काही हलक्याशा स्वरूपात हलू शकते, म्हणजे आपण थेट अंतराळामध्ये बसण्याचा अनुभव इथं आपल्याला मिळतो. इथल्या या स्क्रीनवरती आपल्याला तारे, ग्रह आणि अंतराळातला प्रवास हा पूर्णपणे दाखवला जातो.
She led a group of mathematicians to get a spacecraft to the moon, using no more than pencils, equations, and their brilliant minds. In the early days, untested. On the 27th of January 1967, astronauts Gus Grissom, Roger Chaffee, and Ed White were conducting a flight rehearsal. Throughout the exercise, there were problems, as communication links between mission control and the capsule systems kept failing. Gus Grissom exclaimed, "Take to put humans on the moon." Our story starts in the 1950s, when rival superpowers, the Soviet Union and the United States of America, begin competing to build the best spacecraft. The Soviets achieved the first triumph when they put the world's first artificial satellite, Sputnik 1, into orbit. 1 month later, they launched a second satellite, this time with a living passenger, a dog named Laika. Working hard to catch up, the Americans launched their first satellite, Explorer 1, the bit between us. It is in constant motion, completing an orbit of Earth in just over 27 days. Inside the top, in a tiny metal capsule, are the astronauts of Apollo 11. Their names are Neil Armstrong, Buzz Aldrin, and Michael Collins. They will make the first attempt to land on the moon.
Houston, you're go for separation. Roger, we copy.
After 3 days in space, the Apollo 11 astronauts began preparing to slow down and put the craft in orbit around the moon. Unfortunately, this maneuver had to be carried out on the far side of the moon, away from radio contact. A mistake at this time might send them crashing into the moon, or worse, speeding off into deep space with no hope of return.
Apollo 11 Houston, you read?
Reading you loud and clear, Houston, how are
Roger, reading you the same now.
The calculations were perfect to the second. Apollo 11 was now safely in orbit around the moon.
Between watching a real football game and one on TV, no substitute for actually being there.
Roger, we concur, and we certainly wish we could see it firsthand.
Anything, go for landing, 3,000 feet. 2,000 feet, 2,000 feet, into the ag, 47 degrees. Roger. 47 degrees. 1201.
1201, Roger, 1201 alarm.
An alarm sounds. Something is wrong with the computer. Mission control must quickly decide whether to abort the mission.
We're go.
They choose to continue.
Daniel has a beam control issue. Roger, copy.
Armstrong realizes that they are going to miss the planned landing site and are heading for a boulder field.
700 feet, 21 down, 33 degrees.
He takes over control from the landing computer.
700 feet down at 9 feet.
All those hours of training come into play.
540 feet down at 30, down at 15. 4.5 down.
Armstrong tries to find a flat landing site.
6 feet, 2.5 down.
But the lander is running out of fuel.
4 forward.
When the clock gets to zero, they'll have to abort.
4 forward, drifting to the right level. Down a half. 30 seconds forward. Altitude, velocity light. Straight shadow. 40 feet down, 2.5. Picking up the track. Contact light.
Houston, Tranquility Base here. The Eagle has landed.
Roger, Tranquility. We copy you on the ground. You got a bunch of guys about to turn blue. We're breathing again. Thanks a lot.
Thank you. Okay, we're going to be busy for a minute.
5 I love you. He has landed Tranquility Base. Eagle is at Tranquility, over. Yeah, I heard the whole thing. Fantastic.
Minutes later, Buzz Aldrin joined him on the moon. The two moonwalkers had little time to enjoy the scenery.
मंडळी, हा video तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. video आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा.